नमस्कार. सौमित्र ऋषिकेशला बोलतो, दादा आपल्याला तर हे कळलेलंच आहे. आता जानकी वहिनीला कसं सोडवायचं ते मी बघेनच. पण दादा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा जानकी वहिनीला आपण सोडवणार आहोत, पण आपल्याला ऐश्वर्या आणि सारंगला मात्र गाफील ठेवायचं आहे. त्यांना मात्र असा काही धडा शिकवायचा आहे की बस. तेव्हा ऋषिकेश बोलतो, सौमित्र मी सगळं काही सहन करेन. मी प्रत्येक वेळेला सारंगच्या प्रत्येक गोष्टी पाठीशी घालत आलोय. का तर आज ना उद्या तो सुधारेलच, पण आता नाही. आता मात्र मी कोणत्याच गोष्टी त्याच्या पाठीशी घालणार नाही. काही झालं तरीसुद्धा मी त्याला धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच. त्याची लायकी त्याला दाखवणार म्हणजे दाखवणारच. आता तर मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सौमित्र बोलतो, दादा आपण दाखवायचंच. सारंगला त्याची लायकी दाखवूनच देऊया. मुळात सारंग असा कसा काय वागतो तेच मला कळत नाही. याआधी सारंगचं असं वागणं मला कधीच पटलं नव्हतं आणि कधी सांगायचं खरं तर माहीतच नव्हतं. पण आता मात्र सारंगच्या या वागण्यामुळे त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ते काही नाही, पण सारंगला धडा शिकवायचा. इकडे सारंग आणि ऐश्वर्या खूपच खुश असतात. त्यावेळेला मात्र सुमित्राला खूपच टेन्शन आलेलं असतं. सुमित्रा खूप काळजी असते. त्यावेळेला लगेच नानासाहेब बोलतात, सुमित्रा कशाला उगाच नाटकं करतेस काळजी असण्याची? नाहीतरी तुला जानकी काही आवडत नाही आणि जानकीवरती तुझा विश्वास नाही म्हटल्यावरती तर संपलंच सर्व. एक गोष्ट लक्षात ठेव सुमित्रा, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तू स्वतःला नाही वाचवू शकत. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, तुम्ही काही बोला हो, तुम्हाला असं वाटत असेल की जानकीवरती माझं प्रेम नाही. अहो पण किती वेळा सांगायचं, जानकीला मी माझी मुलगी मानलंय. अहो जानकीला कोणता त्रास झालेला मला सुद्धा सहन होणार नाही. तुम्ही असा विचारच का करता तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, गप्प बस. तेवढ्यात मात्र सौमित्र आणि ऋषिकेश तिथे आलेले असतात. तेव्हा सौमित्र मोठ्यानी सारंग सारंग अशी हाक मारतो. तेव्हा मात्र सारंग खाली येतो आणि बोलतो, सौमित्र दादा काय झालं रे एवढ्या मोठ्यानी हाका मारायला? सौमित्र दादा लक्षात ठेव, तुझं वागणं मला पटत नाही हा. प्रत्येक वेळेला तू असं का वागतोस? तेव्हा लगेच सौमित्र कसलाही विचार न करता सारंगच्या सणसणीत उलट्या हाताची कानाखाली देतो. त्यामुळे सारंग चांगलाच आपटलेला असतो. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, सौमित्र दादा काय झालं काय तुला? तू मला का मारतोयस? तेव्हा ऋषिकेश बोलतो, सौमित्र तू मोठा असशील पण माझ्या नवऱ्यावरती हात उचलायची हिंमतच कशी झाली?
तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, ए तू गप्प बसा, मुळात सारंग माझा भाऊ आहे आणि माझ्यापेक्षा लहान आहे तो. जर का तो चुकत असेल तर त्याला वटणीवर कसं आणायचं, त्याला सरळ मार्ग कसा दाखवायचा हे माझ्या हातात आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही या गोष्टींचा आता विचार करू नका. आणि खरं सांगायचं तर ऐश्वर्या, तुझं तर थोबाड मला फोडावंसंच वाटतं, पण काय करणार ग, नाईलाज होतो नाईलाज. तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला मला धडा शिकवायचाच आहे. मी शांत नाही ऐश्वर्या, मला सगळं काही दिसतं या. तू जानकी वहिनीची ऐश्वर्या काळजी करू नकोस. जानकी वहिनीला कसं मी सोडवतो ना ते बघच. नाही ना तुझ्या नाकावर टिचून जानकी वहिनीला या घरात आणलं तर नावाचा सौमित्र नाही. तेव्हा ऋषिकेशचा पारा चढतो आणि ऋषिकेश ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारतो. तो ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुझ्यामुळे माझ्या बायकोला जो त्रास झालाय ना तो मी कधीच विसरणार नाही. ऐश्वर्या तुझ्यामुळे माझ्या बायकोला जेलमध्ये राहावं लागतंय. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तिने जेलमध्ये भोगलेल्या प्रत्येक क्षणाचा मी तुझ्याकडून बदला घेणार. नाही ना तुला तुला अशी रडण्याची वेळ आणली ना तर बघ, तू माझ्या पायावर नाक रगडून भीक मागशील, पण मी मात्र तुला वाचवणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, बस झाला ऋषिकेश दादा, बस झालं, अति होतंय आता. ऋषिकेश दादा मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. अरे जानकी वहिनीने जे काही केलं ते तिच्या कर्माची फळं होती आणि तू तिला पाठीशी घालतोस. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, गप्प बस सारंग, माझ्या जानकीने काही करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मुळात माझी जानकी यातलं काहीच करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची सारंग, दिवस माझे सुद्धा येतील आणि तेव्हा मात्र तुमच्यासारख्या गद्दारांना मी सोडणार नाही. नाही ना तुमची पळताभुई केली तर नावाचा ऋषिकेश नाही. तुम्ही आता खुश असाल, खुश राहा, पण दिवस पलटणार आहेत एवढं सुद्धा लक्षात ठेवा. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हो जा, काय करायचंय ते कर, मला सुद्धा बघायचंय तू तुझ्या बायकोला कसं वाचवतोस ते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऋषिकेश अरे जानकीला घरात का घेऊन आला नाही? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तू कशाला काळजी करतेस, तू नको काळजी करूस, तसंही तुला या ऐश्वर्यावरती आणि या सारंगवरती विश्वास ना. आई एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेला जानकीला तू घालून पाडून बोललीस, पण या वेळेला मात्र मी सहन करणार नाही आई. मी प्रत्येक वेळेला तुझी प्रत्येक गोष्ट सहन करत आलोय आणि बिचारी ती जानकी भोगत आली आहे. एका शब्दाने तिने काही शब्द उच्चारलेले नाहीत.
आणि आता तू जे काही वागलायस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच आणि त्यासाठी मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, ऋषिकेश माझं चुकलं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अजिबात नाही आई, तू कधी चुकतेस? तू तर बरोबरच असतेस. प्रत्येक वेळेला तुला स्वतःची काळजी, तुझ्या या सारंगची काळजी. तू बोलतेस ना आई की तू भेदभाव दाखवत नाहीस, पण सॉरी आई, तू भेदभाव करतेस. जर का तू भेदभाव करत नसतीस तर तू जानकीवरती विश्वास ठेवला असतास. तुझ्या या नालायक सुनेने जे काही कटकारस्थानं केलेत ना त्याला तू पाठीशी घातलं नसतंस. तेव्हा नानासाहेब बोलतात, ऋषिकेश तू अगदी बरोबर बोलतोयस, काही चुकीचं बोलत नाहीस. माझा पूर्ण विश्वास आहे ऋषिकेश तुझ्यावरती. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जाऊ देत ना, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सर्व काही समाप्तच झालंय. आणि खरं सांगायचं तर आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे आणि त्याचसाठी मी कदाचित हा निर्णय घेतलाय. जेव्हा ऐश्वर्याचं कट कारस्थान उघड होईल तेव्हा मात्र तुम्हाला नाही नाही ते भोगावं लागणार आहे. तेव्हा मात्र लक्षात ठेवा या ऋषिकेशचा शब्द, प्रत्येक वाक्यानी वाक्य लक्षात ठेवायचं. हा ऋषिकेश सर्वांना नाचवणार, एकेकाची अशी काही वाईट अवस्था करणार की तुम्ही बघाच. तेव्हा सौमित्र बोलतो, ऋषिकेश दादा नको काळजी करूस, जानकी वहिनी निर्दोष आहे हे आपल्याला माहिती आहे आणि जानकी वहिनीला तर आपण सोडवणारच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. इकडे मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरी जानकी उद्या घरी आलीच पाहिजे. तेव्हा सौमित्र म्हणतो, दादा मी प्रयत्न करतोय आजच्या आज बेल मिळावा म्हणून, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होणार.
तिला.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी जेलमधून सुटेल का? सौमित्र आणि ऋषिकेश यशस्वी होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.